म्हणजे
दिवसभराच्या सर्व डिलिव्हरी आटपून घरी चाललो होतो. तितक्यात माझा फोन वाजला आणि तिकडून मला निशा मॅडम यांचा कॉल आला होता. हॅलो, अरे रोहन, मी निशा मॅडम बोलतेय. तू आला आहेस का घरी? नाही मॅडम, मी अजून ऑफिसमध्येच आहे. अरे एक माझं पार्सल आलं आहे, ते येताना घेऊन येतोस का? मी हो म्हणत फोन ठेवला व पुन्हा एकदा ऑफिसमध्ये गेलो. निशा. निशा मॅडम ह्या स्वभावाने खूप प्रेमळ होत्या. त्या आमच्या घराशेजारीच राहत होत्या. त्या पेशाने शिक्षिका होत्या. दिसायला गोंडस व तारुण्य अगदी टवटवीत असं त्यांनी रोखून ठेवलं होतं. त्यांच्या सौंदर्याचं कौतुक करावं इतकं कमीच. नावातच निशा. सौंदर्यालाही लाजवेल असं व्यक्तिमत्व बनवून ठेवलेली आमची निशा मॅडम. आमच्या घराशेजारी असल्यामुळे आमचं येणं जाणं त्यांच्याकडे होतं. माझं नाव रोहन. नुकतंच माझं कॉलेज संपलं होतं. मग घरी बसून काय करायचं म्हणून मी डिलिव्हरी ऑफिसला जॉईन झालो होतो. दिवसभराची ऑफिसची कामं आटपल्यानंतर ऑफिसमधल्या सर्व डिलिव्हरीचं काम माझ्याकडे होतं. पार्सलचं ऑफिस असल्याकारणाने संध्याकाळी सहा वाजता ऑफिस आम्हाला बंद करावं लागत होतं. बेताचं पेमेंट असल्यामुळे आणि कामही घराशेजारी असल्यामुळे आम्ही ते करत होतो. निशा मॅडम यांचे मिस्टर सरकारी नोकरी असल्यामुळे त्यांना बाहेरगावी राहावं लागत असे व घरी निशा मॅडम एकट्याच होत्या. त्यांना दोन मुले होती, पण तीही बाहेरगावी शिक्षणासाठी होती. त्यामुळे त्यांची बरीच कामं मला करावी लागत असत. मॅडम ह्या स्वभावानं अतिशय गोड होत्या. त्यांच्या स्वभावाचं कौतुक करेल इतकं कमी होत्या. माझ्या आईची व त्यांची चांगली मैत्री असल्यामुळे त्यांचं आमच्या घरी व आमचं त्यांच्या घरी जाणं येणं हे खूप सारं होत असत. आणि निशा मॅडम यांच्या सौंदर्याचं कौतुक करावं इतकं कमीच. त्या दिसायला अगदी गुणवंत होत्या. प्रतिष्ठित घरच्या असल्यामुळे त्यांचं राहणीमान अगदी साधं सिंपल होतं, पण देखणेपणाचं रूप हे भल्या भल्या पुरुषांना घायाळ करून टाकणारं होतं. कधी कधी अंगणात त्या कपडे वाळवत असताना त्यांनी ते कमरेला खोचलेली साडी व त्यांची दिसणारी नाजूक कंबर हळूच मी त्यांना चोडू चोरून माझ्या खिडकीतून पाहत असत. त्यांच्या कधी कधी नजरेस येत असत, पण त्या माझ्याकडे दुर्लक्ष करत असत. कारण त्यांचं सौंदर्य माझ्या पूर्ण नजरेस भरलं होतं आणि त्यांच्या सौंदर्यावर माझं प्रेम हे अतूट निर्माण झालं होतं. मॅडम यांचा रंग गोरा गोरा पान होता. त्यांच्याकडे बघताक्षणी असं वाटत होतं की जावं आणि मॅडम यांना घट्ट मिठी मारत मिठीत घेऊन बसावं.
ऑफिसची सर्व कामे आटपली व मॅडम यांचं मी पार्सल घेतलं आणि घराच्या दिशेने निघालो. तोच मला मॅडम यांचा कॉल आला, अरे अजून घरी नसेल आलं तर मी एक यादी पाठवली आहे, तेवढे सर्व येताना सामान घेऊन येतोस का? मी हो म्हणाले. मॅडम यांनी पाठवलेली यादी घेतली व दुकानामध्ये जाऊन सर्व बाजार घेतला. मी घराच्या दिशेने गेलो. मॅडम यांचं पार्सल व यादी आईला सांगितलं दे म्हणून. आई म्हणाली, अरे मला नाही जमणार बाळा, तू जा आणि देऊन ये, मला माझी घरची कामं करायची आहेत. असं म्हणताच मी घरची सर्व माझी कामे आटपली व फ्रेश वगैरे झालो. त्याच्यानंतर मॅडम यांच्या घराकडे चाललो. तोच मॅडम खिडकीतून काहीतरी करताना मला दिसत होत्या. आज त्यांनी गुलाबी रंगाची साडी घातली होती, त्यामुळे त्या अजून आकर्षक आणि उठाव दिसत होत्या. हळूच मी दरवाजापाशी गेलो व बेल वाजवली. तोच मॅडम म्हणाल्या, अरे रोहन, आलास तू? ये, मी तुझी वाट पाहत होते. आणली का मी दिलेल्या सामानांची यादी? मी हो म्हणत त्यांच्या हातात दोन्ही पिशव्या टेकवल्या व मॅडम म्हणाल्या, अरे ये ना, चहा वगैरे काय घेतोस का? मी मॅडम यांना म्हणालो, नको मॅडम, आज मला घरी जायचं आहे, भूक लागली आहे. अरे हो, तुला सांगायचं विसरले, आज सर येणार नाहीत आपले, तर मग तुला आज संध्याकाळी घरी यायला जमेल का माझ्या झोपायला? मी तुझ्या आईला फोन करून सांगते. असं म्हणताच आज मला आश्चर्य वाटलं, कारण कधीही मला मॅडम घरी झोपाय न बोलवणाऱ्या आज मला बोलवत होत्या. मग मी आईला बोललो. आई म्हणाली, ठीक आहे. पण मॅडम म्हणाल्या, अरे आज तू जेवणही इथंच कर, आपल्या दोघांचा स्वयंपाक मी करणार आहे. मी थोडं आई आईकडे जाऊन येतो म्हणून परत बाहेर पडलो. थोडं फ्रेश झालो. आज माझा मूडही खूप छान झाला होता, कारण कधी न बनवणार बोलवणाऱ्या निशा मॅडम यांनी आज मला जेवणासाठी व झोपण्यासाठी बोलवलं होतं. माझ्या मनात जरा वेगळे विचार चालू होते, पण मॅडम यांच्याबद्दल माझ्या मनात एक चांगली प्रतिमा निर्माण झाली होती. त्यामुळे मी डोक्यात कोणत्याही गोष्टीचा विचार न घेता थेट चांगल्या मनाने मॅडमच्या घरी गेलो. संध्याकाळ झाली होती. मॅडम यांनी स्वयंपाक केला. आज मॅडम यांनी खूप छान स्वयंपाक केला होता, म्हणून मी मॅडम यांचे तोंड भरून कौतुक केलं. तर मला मॅडम म्हणू लागल्या, अरे गप रे, मी आजपर्यंत सर इतके दिवस जेवतात माझ्या हातचे, पण एकही दिवस जेवत नाही, आणि तू आज जेवाय आला तर माझे पाक तोंड भरून कौतुक करायला लागला आहे. मी मॅडम यांना म्हणलं, मॅडम खरंच सांगतो, आज तुमचा स्वयंपाक इतका गोड झाला आहे, इतका गोड झाला आहे ना की आतापर्यंत मी पहिल्यांदाच असा स्वयंपाक खाल्ला आहे. तुमच्या हाताला ना खूप सारी चव आहे. असं म्हणत मॅडम यांना मी बोलत होतो. तोच मॅडम यांचा पदर नॉर्मली खाली ढासळला होता. तोच माझं लक्ष त्यांच्या त्या दोन दिसणाऱ्या भागाकडे गेलं. तोच माझ्या अंगात एक वेगळी चमक निर्माण झाली. काय करावं काय नाही हे मला सुचत नव्हतं, पण तोच मी माझ्या नजरेवर ताबा ठेवत पुन्हा जेवायला सुरुवात केली. जेवण करत असताना इकडतिकडच्या आमच्या गप्पा चालू झाल्या. तोच मॅडम मला ऑफिसमधल्या एक गोष्टी विचारू लागल्या. मी मॅडम यांना म्हणालो, काय नाही मॅडम, आहे व्यवस्थित. असं करत करत आमचं जेवण झालं व आता मी टी व्ही बघत बसलो होतो. रात्रीचे अकरा वाजत आली.
मॅडम त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या होत्या, पण थोड्या वेळानंतर लगेच बाहेर आल्या. कारण मॅडम म्हणाल्या, अरे तू अजून झोपला नाहीस का? मॅडम यांना म्हणालो, नाही मॅडम, मी खूप उशिरा झोपतो. अरे मग अजून टी व्हीच बघत आहे? मी मॅडम यांना म्हणालो, हो मॅडम. अरे म्हणाले, झोप ना, मलाही झोप लागत नाही, तू अजून जागा आहेस म्हणून. मग मॅडम म्हणाल्या, ठीक आहे, आपण दोघंजणं टी व्ही बघत बसूया. थोडा वेळ झाला आणि एक रोमॅन्टिक पिक्चर चालू होता. तोच मॅडम माझ्याजवळ बसल्या होत्या. हळूहळू तो रोमॅन्टिक सीन पाहता मॅडमही माझ्याकडे हळूहळू तिरक्या नजरेनं पाहत होत्या. आता माझ्या मनावरचा ताबा सुटू लागला होता. काय करावं काय सुचत नव्हतं, पण मॅडम असल्यामुळे मी शांत बसलो होतो. इतक्यात मॅडम मला म्हणाल्या, हे काय बघतोस तू? आवडतं तुला असं पाहायला? मी मॅडम यांना म्हणालो, हो मॅडम, आवडतं मला कधी कधी. कधी कधी म्हणजे? अरे नुसतं आवडून चालतं का बघायचं? कधीही तू केलं आहे का असं? मी म्हणालो, नाही मॅडम. असं करून चालतं का आता या ह्या वयात? मॅडम मला म्हणाल्या, अरे हेच वय असतं हे करण्याच्या गोष्टीचं. असं म्हणत मी थोडासा मान खाली घातली. मला थोडी मनातून भीती वाटत होती, मॅडम काय मला बोलतात का म्हणून. तोच मॅडम मला म्हणाल्या, अरे असू दे, मलाही आवडतात अशा गोष्टी बघायला आणि करायलाही. मी थोडा चकित होऊन मॅडम यांना म्हणलं, करायलाही? मग तुम्ही पण सरांसोबत असा रोमांस करत असाल ना? अरे नाही रे, सर कधीतरी महिना एक महिन्यातून माझ्याजवळ येत असतात, पण मला पाहिजे असा त्यांच्याकडून रोमांस करायला भेटत नाही. काय करू, नशीबच माझं फुटकं आहे. मी म्हणालो, असू द्या मॅडम, असतं प्रत्येकाचं. अरे नाही, पण मला मलाही वाटत असतं, माझंही मन असतं. हे मॅडमचे शब्द ऐकत माझ्या अंगात एक वेगळाच विचार चालू झाला व माझं मन भरून आलं. मग मी मॅडम यांना म्हणलो, मॅडम राग येणार नसेल तर बोलू का तुम्हाला? मॅडम म्हणाल्या, हा बोल ना. मी तुम्हाला काही मदत करू शकतो का कोणत्या गोष्टीत? मॅडम म्हणाल्या, तू करू शकतोस? मी म्हणालो, हो का, मी प्रयत्न करीन ना तुमचं मन सांभाळण्याचं. मग मॅडम म्हणाल्या, ठीक आहे, पण हां लिमिटमध्येच काय असेल ते हां. असं म्हणत मी मॅडम यांना म्हणालो, हो चालेल मॅडम, जे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. असं म्हणत आम्ही त्या फिल्म बघत असता असता आमचं कधी एकामेकाच्या हातात हात गुंतले हे लक्षात आलं नाही दा आणि आम्ही दोघं एकामेकात भारावून गेलो. जे टी व्हीमध्ये चाललं आहे त्या गोष्टीप्रमाणे आम्ही एक एक गोष्ट करू लागलो. मला समजत नव्हतं की काय होतं आहे काय नाही ते, पण मॅडम या अत्यंत सुंदर असल्यामुळे माझ्या मनाचा ताबा सुटत गेला. काय करावं हे मला सुचत नव्हतं. मॅडम यांनी स्वतः कंट्रोल ठेवलं. मॅडम यांनी माझा हात पकडला व त्यांच्या बेडरूमच्या दिशेने दिशा दाखवत आम्ही तिकडे गेलो.
बेडरूममध्ये गेले असता मॅडम यांनी दरवाजा बंद केला. तोपर्यंत मॅडम यांनी मला आडवं व्हायला सांगितलं. बघतोय तर काय, मी आडवा झालो. तोच मॅडम पूर्णपणे मोकळ्या झाल्या व माझ्यासमोर आल्या. आज मी कधी न पाहिलेल्या सौंदर्याचं दर्शन घेतच मी थक्क झालो होतो. मला समजत नव्हतं काही करावं काय नाही ते. पण आज मॅडम यांना मी शब्द दिला होता, त्यामुळे मला त्या शब्दाला जागायचं होतं. पहिल्यांदाच मी नवीन असल्यामुळे मला खूप कसंतरी वाटत होतं, पण खूप मज्जाही वाटत होती. हळूहळू आम आमच्या या गोष्टीमध्ये कधी आमचे मन एकमेकात गुंतत गेले हे समजलंच नाही व तिथून पुढे आम्ही दोघं एका वेगळ्याच दुनियेत हरवून गेलो. एकमेकांच्या स्पर्शाला स्पर्श देत एकमेकांच्या गुलाबी थंडीचा अनुभव आम्ही घ्यायला सुरुवात केली. हळूहळू बघता बघता होत्याचे नव्हते झाले व आम्ही एकमेकात पूर्ण गुंतून गेलो. थोडं मी तर कधी मॅडम मला साथ देऊ लागल्या. अशा पद्धतीने आम्ही एकमेकांच्या अंतर्मनात घुसून एकमेकाला साथ देत एकमेकांना खूप प्रेम देत गेलो. अशा पद्धतीने आज मॅडम यांशी पहिला संवाद एकदम प्रेमळ असा माझा झाला होता. तर मुलांनो, कशी वाटली व मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आपली कथा? आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.